नमस्कार. चला, आज आपण इतिहासाच्या अशा एका पानावर जाऊया जिथे एका जन्माने सगळ्या समीकरणांना बदलून टाकलं. ही कथा आहे एका अशा जन्माची ज्याने फक्त एका घराण्यालाच नाही, तर संपूर्ण देशाच्या भविष्याला एक नवी दिशा दिली. चला तर मग या ऐतिहासिक क्षणाला जवळून अनुभवूया. जरा कल्पना करा, तारीख आहे 19 फेब्रुवारी 1630. शिवनेरी किल्ल्यावरची हवा एकदम शांत आहे, पण ही वादळापूर्वीची शांतता होती असं म्हणायला हरकत नाही. वातावरणात एक उत्सुकता आहे, असं वाटतंय जणू काहीतरी खूप मोठं घडणार आहे आणि त्यासाठी खुद्द काळही श्वास रोखून थांबला आहे. तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, शिवनेरीवरची ती पहाट. आपण बघूया की नेमकी परिस्थिती होती तरी कशी आणि या सगळ्यात शिवनेरी किल्ल्याचं महत्त्व काय होतं. बघा, तो काळ असा होता की दख्खनची भूमी परकीय सत्तांच्या ताब्यात होती. सगळीकडे अन्याय, अत्याचार आणि जुलूम यांनी थैमान घातलं होतं. अशा परिस्थितीत स्वतःचं राज्य म्हणजेच Swarajya हे फक्त एक स्वप्न वाटत होतं, एक अशक्यप्राय स्वप्न. लोकांना एका अशा नेत्याची, एका तारणहाराची गरज होती. आणि अशा या सगळ्या गोंधळात, अशांततेत एक जागा होती जी एकदम सुरक्षित होती. शिवनेरीचा अभेद्य किल्ला. मराठा सरदार शहाजीराजे भोसले आणि त्यांच्या पत्नी Jijabai इथेच राहत होते. हा किल्ला म्हणजे फक्त दगडविट्यांची इमारत नव्हती, तर ते सुरक्षेचं आणि शक्तीचं एक प्रतीक होतं. चला, आता येऊया आपल्या कथेच्या अगदी केंद्रस्थानी, Jijabai आणि त्यांनी उराशी बाळगलेलं एक महान स्वप्न. हा तोच क्षण आहे जिथे एका आईची प्रार्थना इतिहासाचं भविष्य लिहिणार होती. जिजाबाईंच्या मनात ना एकच ध्यास होता, एकच प्रार्थना होती, माझ्या पोटी जो कोणी जन्माला येईल तो अन्यायाविरुद्ध उभा राहील, तो रयतेचा तारणहार होईल. ही फक्त एका आईची आपल्या मुलासाठीची इच्छा नव्हती, नाही, तर त्या संपूर्ण भूमीसाठी, तिथल्या लोकांसाठी घेतलेली ही एक शपथ होती. आणि अखेर तो दिवस उजाडला. जिजाबाईंना प्रसूती वेदना सुरू झाल्या, पण त्यांच्या चेहऱ्यावर भीती नव्हती, तर एक आत्मविश्वास होता, एक श्रद्धा होती. जणू काही त्या किल्ल्याच्या दगडी भिंतीसुद्धा त्या येणाऱ्या भविष्याला जपायला उभ्या ठाकल्या होत्या. राजवाड्यात लगबग सुरू झाली. सगळ्यांच्या श्वासांची गती वाढली होती. प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न, आणि मग पुढे काय झालं? आणि मग तो क्षण आला, तो ऐतिहासिक क्षण, जेव्हा एका बालकाचा जन्म झाला. पण हा फक्त एका राजपुत्राचा जन्म नव्हता, नाही, हा तर त्या अंधारलेल्या काळातल्या रयतेसाठी जन्माला आलेला एक आशेचा किरण होता. पुत्र रत्न जन्माला आला आहे, ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि काय सांगू, संपूर्ण किल्ल्यावर जणू आनंदाचा महापूरच आला. सह्याद्रीच्या कडेकपारींनी सुद्धा जणू काही त्या क्षणाला साक्षी दिली होती.
पण जिजाऊंच्या मनात फक्त आनंद नव्हता. जन्माच्या क्षणापासूनच त्यांच्या डोक्यात एक गोष्ट अगदी पक्की होती.
या बाळाला घडवायचं कसं? हा फक्त एक योद्धा नाही, तर त्याचं चारित्र्य घडवणं हे सर्वात महत्त्वाचं होतं.
Jijabai ंनी तेव्हाच मनाशी ठरवलं की अरे, मी माझ्या मुलाला फक्त तलवार चालवायला नाही शिकवणार, नाही, त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे ते म्हणजे माणूसपण. रयतेवर प्रेम कसं करायचं, न्याय कसा द्यायचा आणि हो, स्वाभिमानाने कसं जगायचं. आणि खरं तर हाच तर स्वराज्याचा पाया होता. आणि त्या बालकाचं नाव ठेवलं गेलं शिवाजी. फक्त एक नाव नव्हतं हे, हे एका विचाराचं बीजारोपण होतं. एका अशा शक्तीचं बीज ज्याचा पुढे जाऊन एक प्रचंड मोठा वटवृक्ष होणार होता. पण थांबा, हा जन्म म्हणजे फक्त एक घटना होती का? नाही. यामागे एक खूप मोठा, एक खूप खोल अर्थ दडला होता. काय होता तो अर्थ? चला बघूया.
बघा, या जन्माचे ना तीन मुख्य आधारस्तंभ होते. पहिला किल्ला. किल्ला म्हणजे काय? सुरक्षा, अभिमान, शक्ती, बरोबर? दुसरं माता जिजाऊ, ज्यांनी राष्ट्रभक्तीचे संस्कारांचे धडे दिले. आणि तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे काळ. ती वेळच अशी होती की समाजाला एका खऱ्या नेत्याची प्रचंड गरज होती. आणि या तिन्ही गोष्टींचा संगम म्हणजे हा जन्म.
त्यामुळे शिवनेरीच्या त्या दगडी भिंतींनी त्या दिवशी फक्त एका लहान बाळाचा जन्म नाही पाहिला. नाही, त्यांनी पाहिलं होतं स्वराज्याच्या स्वप्नाचं पहिलं पाऊल. कारण त्या दिवशी फक्त एक बालक जन्माला आला नव्हतं,
तर त्या दिवशी इतिहास जन्माला आला होता. बस, ही एक ओळच सगळं काही सांगून जाते.
ही सगळी कथा ऐकल्यावर एक प्रश्न मनात येतोच की खरंच एका व्यक्तीचा जन्म इतिहासाची पूर्ण दिशा कशी काय बदलू शकतो? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?